नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत तेलात नाही तर जिभेवर विरघळणारी शंकरपाळी. कितीही गडबड असू दे, पण दिवाळीच्या फराळामध्ये हा पदार्थ घरीच बनवला जातो. आज आपण जी शंकरपाळी बनवणार आहोत त्यामध्ये अजिबात बेकिंग पावडर नाही किंवा खायचा सोडा वापरणार नाही. ही शंकरपाळी एकदम खुसखुशीत होते, शिवाय दुप्पट तिप्पट पटीने फुगते व भरपूर लेअर तयार होतात. चला तर मग झटकीपट अशा तयार होणाऱ्या खुसखुशीत शंकरपाळीच्या रेसिपीला सुरुवात करूया. शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे व त्यामध्ये मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. त्याच वाटीने मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता त्याच वाटीने मी एक वाटी तूप घेतलेले आहे. हे आता आपण गरम करून घेऊयात. इथे जी मी वाटी वापरली आहे त्याच वाटीने प्रत्येक साहित्याचे प्रमाण मी घेत आहे. तुम्ही तुमच्याजवळ जी वाटी असेल त्या एकाच वाटीने बरोबर ते प्रमाण घेऊ शकता. बघा, इथे तूप व दुधाला उकळी फुटलेली आहे. आता इकडे एका परातीमध्ये मी त्याच वाटीने 5 वाटी मैदा घेतले आहे. किलोमध्ये बघायचे तर इथे साधारण 1 किलो मैदा मी घेतलेला आहे. मैदा हा किलोच्या प्रमाणापेक्षा वाटीच्या प्रमाणाने घ्यायचा, म्हणजे साखरेचे व दुधाचे तुपाचे प्रमाण अचूक जमते. इथे मी 5 वाटी मैदा असा चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊयात व हे हाताने मिक्स करून घेऊयात. मगाशी बनवलेले दुधाचे व तुपाचे मिश्रण आता यामध्ये घालून घेऊया. हे मिश्रण गरमच घालून घ्यायचे व सुरुवातीला अशा प्रकारे चमच्याने ते मिक्स करून घ्यायचे व नंतर ते हाताने व्यवस्थित मळून घ्यायचे. हे मिश्रण मळताना हाताला चटके बसतात, पण गरम गरम हे मळल्यामुळे शंकरपाळी एकदम खुसखुशीत होते. बघा, इथे हे अशा प्रकारे पीठ व्यवस्थित मळून झालेले आहे. जास्त घट्टही नाही व जास्त पातळही नाही. तसेच हे पीठ मळून न ठेवता मळल्या मळल्या लगेचच लाटून घ्यायचे, म्हणजे ते पटकन लाटले जाते. बघा, ह्यातील एक गोळा मी सुरीच्या साहाय्याने कट करून घेत आहे व त्याला जास्त न मळता हलक्या हाताने गोलसर बनवून तो लाटून घेत आहे. बघा, मी इथे ही लाटी एकदम हलक्या हाताने लाटून घेत आहे, तरीही ही पटकन लाटली जाते. पीठ मीडियम स्वरूपाचे ठेवल्यामुळेच शंकरपाळी तोंडात टाकताच विरघळते. बघा, माझी इथे लाटी लाटून झालेली आहे. आता मी सुरीच्या साहाय्याने ह्याच्या कडा कट करून घेत आहे.
व नंतर त्या लाटीच्या एकसारख्या शंकरपाळ्या कट करून घेऊयात. ह्या ठिकाणी बाजारामध्ये शंकरपाळीचा साचाही भेटतो, तोही तुम्ही इथे वापरू शकता किंवा करंजाच्या फिरकीनेही शंकरपाळी छान कट करता येते, तीही तुम्ही इथे वापरू शकता. बघा, मी इथे अशा प्रकारे एकसारखी शंकरपाळी सुरीच्या साहाय्याने कट करून घेतलेली आहे व कट करून झाल्यावर ती सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे पोळपाटापासून वेगळी करून घ्यायची. असे केल्यामुळे त्याच्या आकारात अजिबात बदल होत नाही. आता ह्या शंकरपाळ्या तळून घेऊयात. बघा, इथे तेलही छान तापले गेलेले आहे. ह्यामध्ये अशा प्रकारे शंकरपाळ्या झाऱ्यावर घेऊन त्या तेलात अलगद सोडून घ्यायच्या. हाताने जर शंकरपाळी तेलात टाकली तर तेल अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे त्या झाऱ्याने सोडायच्या. तसेच टाकल्या टाकल्या तर लगेचच खालीवर न करता त्याच्यावरील थोडेसे बुडबुडे कमी झाले की त्या खालीवर करून घ्यायच्या व मध्यम आचेवर अशा प्रकारे खालीवर करून छान भाजून घ्यायच्या. बघा, इथे शंकरपाळी भाजून झाली आहे, ती मी झाऱ्यावर काढून घेत आहे. ह्याचा कलर तर बघा, तसेच त्या सगळ्या एकसारख्या भाजल्या गेल्या आहेत. अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. बघा, मी त्या झाऱ्याच्या साहाय्याने एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल की त्या किती छान खुसखुशीत भाजल्या गेल्या आहेत. शिवाय सगळ्या शंकरपाळ्या एकसारख्या साईजने व कलरनेही बनलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता शंकरपाळीची तळायच्या अगोदरची साईज व शंकरपाळी तळल्यानंतरची साईज अगदी तिप्पट चौपट टम्म व लेअरदार फुगलेली आहे. शिवाय मी तुम्हाला हाताने तोडून दाखवते. बघा, बोटाने दाबता क्षणी अगदी लगेचच चुरा होते. ही शंकरपाळी करायला गेले तर अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये तयार होते व गडबडीच्या वेळेला तुम्ही ही शंकरपाळी बनवू शकता. तसेच मी तुम्हाला जे वाटीचे प्रमाण सांगितले आहे ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही जर त्या प्रमाणाप्रमाणे शंकरपाळी बनवली तर तुमची शंकरपाळी अजिबात बिघडणार नाही. आज मी तुम्हाला दिवाळी फराळातील एक पदार्थ बनवून दाखवला आहे, तो म्हणजे शंकरपाळी. हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा व तो कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा व जर आवडला असेल तर माझ्या प्रियंकाज रेसिपी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.